नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी राज्यात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यातील तीस जिल्ह्यांना मोठा जोरदार अतिवृष्टीचा इशारा दहा आणि अकरा ऑगस्ट दरम्यान दिला आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात मोठी अतिवृष्टी अकरा दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीलाच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात सर्वत्र परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा आपल्याला दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मुसळधार पाऊस होईल, तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे मित्रांनो. राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे, सर्वत्र मोठा पाऊस हा होणार आहे. या दरम्यान राज्यातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. विदर्भात आणि मराठवाड्यात देखील दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता ही संपणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.